नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. राज्यभर मोठा दिलासा, अखेर महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित, आले नवीन अपडेट. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज काय आहे? ब्रेकिंग न्यूज, कोणत्या मागणीला यश आले? अखेर कोणता तोडगा निघाला ज्यामुळे राज्यभर दिलासा निर्माण झाला? या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास पहा. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहू पुढील प्रमाणे परिपत्रकाचे स्पष्टीकरण. राज्यातील सर्व शाळातील विद्यार्थ्यांच्या परीक्षा पुढे ढकलल्यानंतर उन्हाळ्यामध्ये परीक्षा घेण्यावरून संपूर्ण राज्यामध्ये वादंग झालेले असताना आज अखेर शिक्षण विभागाने यावर महत्त्वपूर्ण तोडगा काढला आहे आणि संपूर्ण शाळांसाठी एक परिपत्रक जारी केले आहे. महाराष्ट्र शासन प्राथमिक शिक्षण संचालनालय यांचे दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस चे पत्र प्रति केलं आहे. ते विभागीय शिक्षण संचालक, सर्व शिक्षण अधिकारी प्राथमिक माध्यमिक शिक्षण निरीक्षक, प्रशासन अधिकारी, जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगर परिषद सर्व विषय आहेत. उन्हाळ्यामुळे राज्यातील सर्व शाळांच्या वेळा सकाळच्या सत्रात करण्याबाबत येथे या पत्रात तीन संदर्भ दिले असून या तीन संदर्भान्वये संदर्भ देण्यात आले आहेत आणि वरील तीन संदर्भा अंतर्गत म्हणजे पत्रातील तीन संदर्भानुसार संदर्भ क्रमांक तीन च्या अन्वये उष्णतेच्या लाटेमुळे आरोग्यविषयक गंभीर समस्या निर्माण होण्याची संभावना लक्षात घेता जिल्हा स्तरावरून उष्णतेच्या लाटेचा प्रभाव कमी करण्यासाठी संबंधित प्रशासकीय विभाग, महानगरपालिका, नगरपालिका आणि जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाने करावयाच्या उपाययोजना बाबत मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत. संदर्भ क्रमांक तीनच्या पत्रानुसार दिलेले मार्गदर्शक सूचनेतील अनुक्रमांक चार नुसार निर्देश देण्यात आले आहेत. तर राज्यामध्ये वाढलेल्या उन्हाच्या कडाक्यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर होणारा परिणाम टाळण्यासाठी, विपरीत परिणाम टाळण्यासाठी विविध संघटनेकडून शाळेची वेळ सकाळची करण्याबाबत निवेदन प्राप्त झाली आहे. तसेच काही जिल्ह्यांनी सकाळी शाळा भरणे बाबत आदेश निर्गमित केले आहेत. तथापि सर्व राज्यांमध्ये शाळेंचे वेळापत्रक वेगवेगळ्या असल्याचे निदर्शनास येत आहे. त्यामुळे राज्यातील सर्व शाळांमध्ये वेळापत्रक आणि शाळेची वेळ यामध्ये एक वाक्यता असणे आवश्यक आहे.
सदर बाब विचारात घेता राज्यातील सर्व माध्यमांच्या सर्व स्थापनेच्या शाळेंची वेळ सकाळ सत्रात प्राथमिक शाळेसाठी सकाळी सात ते सव्वा अकरा वाजेपर्यंत व माध्यमिक शाळांसाठी माध्यमिक शाळांसाठी सकाळी सात ते पावणे बारा वाजेपर्यंत अशी करण्यात यावी व स्थानिक परिस्थिती लक्षात घेता माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मान्यतेने या कालावधीमध्ये बदल करता येईल. संदर्भ क्रमांक तीन मध्ये उष्णतेच्या लाटेचा प्रभाव कमी करण्यासाठी खाली नमूद केलेल्या सूचना विद्यार्थ्यांना देण्यात आल्या आहे आणि या सूचना परिपत्रकानुसार आपल्या स्तरावर सर्व शाळांनी कळवण्यात यावे. विद्यार्थ्यांसाठी देण्यात आलेल्या महत्त्वाच्या सूचना. एक, उन्हाळ्यात सर्व विद्यार्थ्यांना मैदानी शारीरिक हालचाली टाळाव्या, बाहेर मैदानात वर्ग घेऊ नये. दोन, विद्यार्थी उष्णतेच्या लाटेपासून बचाव करण्यासाठी शिक्षित करावे. तीन, वर्गामध्ये पंखे सुव्यवस्थित असल्याची खात्री करावे. चार, विद्यार्थ्यांना थंड पाणी उपलब्ध करून द्यावे. पाच, टरबूज, खरबूज, संत्री, द्राक्ष, अननस, काकडी आणि कोशिंबीर तसेच स्थानिक उपलब्ध असणारे फळभाज्या आणि भाज्या खाणे. सहा, पातळ सैल सुती आणि शक्यतो हलक्या रंगाचे कपडे घालावे. आणि सात, डोके काढू डोके काढून ठेवण्यासाठी छत्री किंवा डोके झाकून घेण्यासाठी छत्री, टोपी, टावेल इतर पारंपरिक साधनाचा वापर करावा. आठ, उन्हात बाहेर जाताना शूज किंवा चप्पल घालावे. नऊ, उन्हात बाहेर पडणे शक्यतो टाळावे असे शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे तसेच शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या सहीनं परिपत्रक निर्गमित करण्यात आले असून सदर परिपत्रकात सर्व नियम कटाक्षाने पाळावे अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण सूचना या पत्रात दिल्या आहेत. आणि हेच ते पत्र आहे अठ्ठावीस तीनचं हे पत्र आपण येथे दिले आहे पेस्ट करून. या पत्रातील सर्व सूचना काळजीपूर्वक वाचून त्याप्रमाणे सर्व शाळेने पालन करावे याकरिता हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. Active Education YouTube चॅनलने व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.